महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी. उद्धव ठाकरेंसाठी आनंददायी, शिवसैनिकांचा मुंबईमध्ये जल्लोष सुरू. राज्याच्या राजकारणातून आलेली सर्वात मोठी घडामोड, तर शिंदे सेनेला जबर धक्का. मित्रांनो, सविस्तर बघूया. राज्याच्या राजकारणातील उद्धव ठाकरे भाजपला भारी, एकनाथ शिंदेची देखील उडवली झोप. ठाकरेंनी नेमकं काय घडवलंय मित्रांनो, सविस्तरपणे जाणूया. उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री, नेमकी काय आहे बातमी? राज्याच्या राजकारणातील ही सगळ्यात मोठी घडामोड उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच दिलासा देणारी, तर आगामी काळामध्ये ठाकरेंसाठी ही नक्कीच महत्वाची आनंददायी बातमी. मित्रांनो, शेवटपर्यंत बघूया. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा नवीन जज्बा, तर शिंदेंना मोठा हादरा. उद्धव ठाकरे यांचा विश्वास अखेर कामी आला असून आता भाजपची त्यांनी तर झोप उडवलीच आहे, मात्र एकनाथ शिंदेंना देखील त्यांनी जबर धक्का दिल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत आहेत. नेमकी काय आहे बातमी ही देखील आपण पाहून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना हा पक्ष केवळ एक राजकीय संघटना नसून तो भावनांचा महासागर आहे असं सबंध महाराष्ट्रामध्ये सर्वांनाच माहीत आहे. शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेल्या या पक्षाने अनेक दशके महाराष्ट्राच्या हृदयावरती अधिराज्य केले. आजही हा पक्ष राज्यातील करोडो जनतेच्या हृदयावरती अधिराज्य गाजवतोय. शिवसेना संपवणं ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही. शिवसेना ही महाराष्ट्राच्या हृदयावरील भगवी रेघ असल्याचं वेळोवेळी सांगण्यात येतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा आवाज दाबणं किंवा ठाकरेंच्या शिवसैनिकांना पुन्हा आपल्या पक्षात प्रवेश करून घेणं हे कोणालाही जमणार नाही, यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, तर नेमकी बातमी काय आहे ती देखील आपण जाणून घेणार आहोत. आपण जर निष्ठावान शिवसैनिक असाल, आपण जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मानणारे असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. UBT किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लिहून खाली कमेंट बॉक्समध्ये आम्ही ठाकरेंचे समर्थक किंवा उद्धव ठाकरे जिंदाबाद असं लिहायला विसरू नका. मित्रांनो, नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. बघूया महत्वाची बातमी. 2019 मध्ये महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणामध्ये अनपेक्षित घडामोडी घडल्या. शिवसेना भाजप युती तुटली, महाविकास आघाडी अस्तित्वात आली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. मात्र त्यानंतर झालेल्या बंडखोरीमुळे आणि सत्ता पलट्यांमुळे ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा विरोधी बाकावरती त्यांना जावं लागलं होतं. पण अलीकडेच झालेल्या राजकीय हालचालींमुळे राज्यात नवीन समीकरणे तयार होताना दिसत आहेत. भाजपच्या आक्रमक भूमिकेला उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपली बलाढ्य ताकद भाजपला दाखवून दिली आहे.
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा, शिवसैनिकांचा उफाळलेला जनसमर्थन लाट, भाजपच्या नेत्यांविरोधात वाढत असलेला रोष आणि सर्वसामान्यांच्या मनात ठाकरे कुटुंबांविषयी असलेले आपुलकीचे स्थान या सर्व घटकांच्या आधारे आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. राज्यात पुन्हा ठाकरेच मुख्यमंत्री. मित्रांनो, ही संघर्षाची लढाई गेल्या 25 वर्षांपासून उद्धव ठाकरे आणि भाजपा यांची युती होती. शिवसेना प्रमुखांच्या काळापासूनच शिवसेना ही भाजपची नैसर्गिक सहयोग मानली जात होती. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपदाच्या वाटणीवरून सुरू झालेल्या मतभेदांमुळे या दोन्ही पक्षांचे मार्ग वेगळे झाले. भाजपने देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेससोबत महाविकास आघाडी स्थापन केली. मात्र तिथे उद्धव ठाकरेंना दगा दिला तो एकनाथ शिंदे यांनी. 2022 साली एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांसह 13 खासदारांना घेऊन ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम शिंदे गटाने केलं आणि तिथेच मात्र शिवसेनेला खूप मोठा तगडा झटका बसल्याचं आपण पाहिलंय. तेव्हा उद्धव ठाकरेंना आपली सत्ता गमावावी लागली होती. त्यांचा जनाधार मात्र डळमळीत झाला नाही. शिवसैनिक मात्र त्याच जागेवरती, त्याच भूमीमध्ये आणि तसाच खंबीरपणे उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा होता, हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिलंय. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्व शैलीमध्ये बाळासाहेबांप्रमाणेच आक्रमक भाषणशैली नसली तरी संयम, समतोल आणि ठाम निर्णय क्षमता हे नेतृत्व गुण मात्र महाराष्ट्राला खूप पुढे घेऊन जाताना दिसत आहेत. शिंदे गटाने शिवसेनेचे नाव आणि चिन्ह वापरले तरी उद्धव यांच्यासोबत मूळ शिवसैनिक भावनिकदृष्ट्या जोडले राहिले आहेत. महाराष्ट्रभर चाललेल्या सभा, रॅली, जनसंपर्क मोहिमेत शिवसैनिकांचा मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद उद्धव ठाकरेसाठी आगामी काळात खूप महत्वाचा आहे. यातच शिंदे गटातील बहुतांश आमदार, खासदार उद्धव ठाकरेंना प्रत्यक्ष फोन करू लागल्याने कोणकोणते आमदार प्रवेश करणार त्या नेत्यांची यादी देखील समोर आली आहे, ती आपण पाहणारच आहोत. मात्र सध्या उद्धव ठाकरे यांनी भाजपवरती नेहमीच विश्वासघाताचा आरोप केला आणि स्वतःची भूमिका स्पष्टपणे जनतेसमोर मांडल्याचं आपण पाहिलंय. उद्धव ठाकरे यांच्या शांत पण ठाम भूमिकेमुळे विरोधकांमध्येही आदराची भावना आहे. विरोधी पक्षांचे अनेक नेते आजही सांगतात की ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्यात एक विशिष्ट शिस्त आणि समतोल होता. भाजपला भारी ठरलेली ठाकरे लाट अलीकडील काळा घडामोडीमध्ये भाजपच्या विरोधातील जनतेचा रोष मोठ्या प्रमाणावरती दिसून येतोय. त्याच कारणास्तव उद्धव ठाकरे यांना हरवणं भाजपला नामुमकीन होत चालल्यानं ठाकरेंची शिवसेना संपवणं हेच भाजपचं ध्येय होतं आणि तशा प्रकारे त्यांनी ध्येय धोरण आखली. आता मात्र सगळ्यात मोठी बाब म्हणजे उद्धव ठाकरेंनी नवीन जनाधार कमवला असून त्यांना आता सगळ्यात धर्माचे लोक जवळ करू लागलेत आणि ही भाजपसाठी नक्कीच अतिशय मोठी हादरवणारी बातमी ठरू शकते.
सुप्रीम कोर्टातून देखील उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळाल्यामुळे शिंदे सेनेला आपला पक्ष, धनुष्यबाण चिन्ह दोन्ही देखील गमवावं लागतंय आणि पुन्हा उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या सर्वोच्च गादीवरती बसण्यास समर्थक आहेत ही देखील बाब सगळ्यांसमोर येऊ शकते. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंसाठी आगामी राजकीय ध्येय धोरण आखण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. भाजपचे देखील काही नेते शिंदे सेनेतील 22 ते 38 आमदार फोडण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांनी शिंदेचा एक बडा नेता भाजपने गळा लावला असून त्याच्या भोवती 22 आमदार घेऊन भाजपा महाराष्ट्रात स्वबळावरती सत्ता स्थापन करण्यास इच्छुक आहे. त्याचवेळी कोणता नेता तो नेता भाजपच्या गळा लागला हे देखील महत्त्वाचं आहे. इकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सगळेच नेते उद्धव ठाकरेंना आता आपला नेता मानू लागले आहेत आणि आगामी काळामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना आम्हीच मुख्यमंत्री करणार असं शिंदेगटातील काही आमदारांनी म्हटल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण मात्र गरम झालंय आणि या गरमागरमीच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना मात्र सर्वोच्च स्थान मिळत असताना ठाकरे पॉवर, ठाकरे परिवार हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किती सर्वोच्च पातळीवरती आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. याच कारणास्तव मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा आवाज दाबणं भाजपला अशक्य आहे हे ठाकरेंनी ठणकावून सांगितलंय. शिंदेना देखील उद्धव ठाकरे खूप महागात पडतील आगामी काळामध्ये असं देखील शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ही सर्वात मोठी बाब म्हणजे उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी राज्याच्या राजकारणातील सगळ्याच पक्षाचे नेते सरसावले आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस, मनसे आणि ठाकरेंची शिवसेना सगळ्या पक्षांनी एकी दाखवत स्थानिक स्वराज्य संस्थांना उद्धव ठाकरेंनाच आपला नेता मानल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या सर्वोच्चपदी उद्धव ठाकरे बसले तर तुम्हाला नवल वाटायला नको, ही देखील महत्त्वाची बाब आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी ही नक्कीच आनंददायी आणि शिवसैनिकांसाठी नक्कीच सर्वोच्च बाब असल्याचं यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतंय? उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असे आपल्याला वाटते का? आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंना सपोर्ट करतील याबाबत आपलं मत काय? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.